कळत नाही. आणि ती सर तर बघा काठी घेऊनच जायचं नुसतं. लेकर बघा लेकर.
लिहिलं का?
तर येत नाही ना सर. उद्या हर्षाला फळा. सर शिकवते तर लेकर मस्ती करते.
झालं?
झालं.
हे लिहून घेतलं नाही ना?
नाही.
मी याची फक्त नाव वाचा.
एसी वर्ग बरोबर बीसी वर्ग प्लस एबी वर्ग.
ही पोरग जरा जास्तच हुशार आहे.
हे लिहून घ्या सोबत त्याखाली. उदाहरण हे लिहून घ्या त्याखाली.
सर मला लिहायची गरज नाही, मोबाईल मध्ये हे होतंय.
आता इथं एसी किती दिलंय?
आणि
एसी किती दिलंय?
आणि इकडं मुली मस्ती करते त्या आणि सर उगाच शिकवते तर तोंड चालत काय कळत. सर
सांग की एसी किती दिलंय सांग.
ए सी वय ए सी सात चोवीस एक्स.
मी जायपर्यंतच म्हणणार आहे. सांग एसी काय दिली? किती? एसी ची किंमत एक्स ठेवली इथं, त्याचा वर्ग बरोबर बीसी चोवीस दिले म्हणजे चोवीसचा वर्ग
हे सर तर नुसतं कपाळाला हात लावण्यात ह्यांना तर काहीच कळत नाही, उगाच नुसतं हानतेत लेकरांना.
अधिक ए बी किती दिले?
इकडे लेकर मस्ती करते.
सात. सातचा वर्ग, चोवीसचा वर्ग किती येतंय?
चोवीसचा काय चोचो दोन आठ चोवीस बहात्तर चोवीस काय.
आधी
सर मारायला लागले. ती सर जरा जास्त रागीट आहे तर.
पाचशे शहात्तर. चोवीसचा वर्ग पाचशे, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकचा वर्ग एक असतंय.
ही पोरग जरा पुढचं जरा लयच हुशार आहे.
त्या दोघांची बेरीज करा. बेरीज करा तुम्ही
सर लय मोठा आहे, माया वहीत बसत नाही.
लिहून.
नाही लय.
किती? एक वर्ग आहे असं ठेवायचं. पुढं सहाशे पंचवीस या दोघांची बेरीज आली. आता ह्या दो, दोन्ही बाजूला वर्गमूळ घ्या, स्क्वेअर रूट, स्क्वेअर रूट
खोका लागला सर.
शिकवलं तिथं.
आता लेकरं लागली ते हसायला.
स्क्वेअर रूट कळतंय? स्क्वेअर रूट. ह्या दोन्ही बाजूचा स्क्वेअर रूट घ्यायचा. एक्सचा स्क्वेअर रूट एक्स एक्स आहे, एक्स वर्गाचा. आणि सहाशे पंचवीस वर्गमूळ काय?
आणि
सहाशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंचवीसचा. मग इथं पंचवीस म्हणजे एक्स बरोबर पंचवीस येतो.
मुलं एवढी हुशार आहेत की पटापट उत्तर द्यायला लागली ती. आणि श्रेया आली आत. कशी आली बघा, आता हसते बरं का. मुख्याध्यापक सर तक्रार नोंदवायची.